नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने गुढीपाडव्यानिमित्ताने अगदी परफेक्ट पाडव्याला लावली जाणारी गाठीमाळ कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले कमी खर्चात आणि कमी वेळेमध्ये अगदी झटपट होणारी अगदी परफेक्ट अशी मार्केट स्टाईल गाठीमाळ ही तयार झाली. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण गाठीमाळ बनवण्यासाठी लागणारं जे भांडं आहे आप्पे पात्र, त्याला आपण तेल किंवा तूप हे लावून घेणार आहोत. मी तुम्हाला सजेस्ट करेल तर तेलाऐवजी तूपही वापरा. तुपामुळे छान पांढरं शुभ्र पण येते आणि ती लवकर सेट देखील होते. तर इथे मी आता तूप हे लावून घेतले. तूप लावल्यानंतर लगेच आपण ह्या भांड्याला आता साईडला ठेवून देऊ. तर माळ बनवण्यासाठी लागणारा दोरा, त्या दोऱ्याला आता आपण पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. आता आपल्याला माळ कितपत मोठी लहान बनवायची त्यानुसार आपण इथं धाग्याचा वापर करून घेऊ शकतो. आता ह्या धाग्याला आपण पाण्यामध्ये भिजवून घेतो. पाण्यामध्ये यासाठी आपण याला भिजवतो, इथं पाण्यामुळे जो धागा आहे तो भांड्यामध्ये व्यवस्थित लवकर सेट होतो, तो अजिबात जागेवरनं हलत नाही आणि त्यामुळे आपली गाठीमाळ जी आहे ती एकसारखी अगदी छान अशी तयार होईल. तर भिजवून घेतलेला दोरा लगेच आपण ह्या भांड्यामध्ये आता ठेवून घेणार. सगळ्यात प्रथम आपण जे सिरप आता बनवणार आहोत त्याच्या आधी ही संपूर्ण तयारी करून घ्या. त्यामुळे आपली माळ ही अगदी लवकर आणि सहज एकसारखी अगदी छान परफेक्ट अशी तयार होते. आता ही संपूर्ण तयारी आपली तयार झाली आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित दोरा हा सेट करून घ्या आपल्याला हवा तसा आणि त्यानंतर चला आपण लगेच यासाठी लागणारं सिरप तयार करून घेऊया. गाठीमाळ बनवण्यासाठी सर्वात आधी अगदी परफेक्ट सिरप कसं तयार करायचं ते आता आपण बघणार आहोत. तर इथं पॅन गरम करून घेतला, एक मध्यम आकाराचा मी कपभर साखर घेतली. आता आपल्याला माळ कशी लहान मोठी बनवायची त्यानुसार आपण साखरेचा वापर करून घेऊ शकतो. ज्या कपाने साखर घेतली ती त्याच कपाने आता अगदी थोडंसं आपण कमी पाण्याचा वापर करतोय आणि अगदी बरोबर पाण्याचाही वापर केला तरी काही हरकत नाही, फक्त कमी पाण्याचा वापर करू नका. त्यामुळे काय होतं, आपलं सिरप हे लगेच तयार होऊन जातो आणि आपली साखर ही व्यवस्थित विरघळत नाही आणि ते एकसारखं आपलं दाणेदार असं आपलं सिरप तयार होतं आणि त्यामुळे माळ ही व्यवस्थित तयार होत नाही. म्हणून पाण्याचं प्रमाण जास्ती झालंच चालेल, थोडा वेळ जास्ती आपल्याला उकळून घ्यावं लागेल एवढाच फरक पडतो, पण एकसारखी अगदी छान आपलं सिरप तयार होतं आणि माळ देखील आपली छान तयार होते. मंद गॅसवरती मी एकसारखं चमच्याने ढवळत साखर ही पूर्णपणे विरघळून घेतली. त्यानंतर लय फुल गॅस करायचा आणि तिला छान उकळ येऊ द्यायची. उकळ आल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं दूध घालणार आहोत. जर आपलं सिरप अगदी पूर्णपणे स्वच्छ असेल, अजिबात आपल्याला घाण वाटत नसेल तर दूध नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण साखरेमध्ये घाण असेल तर नक्की तुम्ही अगदी थोडंसं 2 ते 3 पोहेखानाचे चमचे आपण यामध्ये दूध टाका आणि त्यामुळे काय होईल, जी साखरेची घाण असेल, पाकातली घाण असेल ती पूर्णपणे वरती येते आणि त्यामुळे आपली गाठी माळ अगदी पांढरं शुभ्र अशी तयार होते.
आलेली वरची घाण आता आपण लगेचच चमच्याच्या सहाय्याने अशी काढून घेऊया. जर आपल्याला चमच्याने येत नसेल, एक चाळणी घ्यायची, चाळणीने डायरेक्ट पूर्ण सिरप हे गाळून घ्यायचं. आता मी इथल्या इथंच हे सिरप गाळून घेते, नाहीतर डायरेक्टली दुसऱ्या भांड्यामध्ये ही गाळून घेतलं तरी काही हरकत नाही. तर सिरपमधलं पूर्ण पाकातली आपली पूर्ण घाण ही निघून जाईल आणि पाक हा अगदी छान असा पांढरा शुभ्र आपला असा तयार होईल. तर आता आपण एकसारखं चमच्याने ढवळत आता छान गोळी येईपर्यंत हा पाक आपण फुल गॅसवरती तयार करून घेणार आहोत. कमीत कमी 3 ते 4 मिनिटाच्या आत आपला पाक हा तयार होतो, अजिबात त्याला वेळ लागत नाही. तर फुल गॅसवरती मी आता पाक हा तयार करून घेतलाय. बराचसा पाक हा आपल्याला आटलेला दिसतोय, म्हणजे त्याचं जे प्रमाण होतं पाकाचं ते कमी झालंय. त्यानंतर एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि ते सिरप थोडंसं टाकायचं. बघू शकाल आता गोळी होते, पण अगदी अशी पॅक अशी गोळी तयार होत नाही, म्हणून आणखी आपण 1 ते 2 मिनिटभर हा फुल गॅसवरती पाक हा पुन्हा आणखी आपण उकळून घेणार आहोत. तर 1 ते 2 मिनिटभर मी पुन्हा उकळून घेतलाय. त्यानंतर लय पुन्हा आपण आणखी पाण्यामध्ये टाकून बघूया. तर बघू शकाल लगेच अशी गोळी तयार होते आणि हातात देखील ती येते, अजिबात ती अशी विरघळत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट असा पाक तयार झालाय. लगेच गॅस बंद करून घेतलाय. 1 मिनिटभर हलकंसं गार होऊ द्या आणि त्यानंतर लगेच आपण यामध्ये आता टाकून घेणार. आता पूर्णपणे आपल्याला कितपत लहान मोठी हवी आवडीनुसार करून घेऊ शकतो. आता मी मध्यम आकाराचे आता बनवते म्हणून अगदी थोडं थोडं यामध्ये सिरप हे टाकते. जर सिरप आपलं जास्ती झालं असेल तर फूल देखील आपण हे आप्पेचं जे भांडं असतं ते भरून घेतलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने मी संपूर्ण सिरप हे टाकून घेतले. कमीत कमी 5 ते 10 मिनिटानंतर आपला पाक कसा तयार झाला आहे त्यानुसार हे सेट व्हायला वेळ घेतं. जर परफेक्ट तुमचा पाक असेल तर 2 ते 3 मिनिटं फक्त गार झाल्यानंतर लगेच आपलं हे सेट होतं. तर जर थोडासा हलकासा कच्चा राहिला असेल तर थोडा वेळ देखील होऊ शकतो. तर बघू शकाल अगदी छान असा आपला सेट झाला आहे आणि जसजसं वेळ जात जाईल आपला पाक म्हणजे आपले हे बनवून माळ बनवून तसं तसं ते अगदी पांढरं शुभ्र असं रूम टेम्परेचरला येत जाईल ना, तसं तसं ते पांढरं शुभ्र व्हायला तयार होईल. तर बघू शकाल अगदी छान अशी आपली गाठी माळ ही तयार झाली. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी परफेक्ट अशी पाडव्यानिमित्ताने आपली गाठी माळ ही तयार आहे. एकसारखी अगदी छान कमी खर्चात आणि कमी वेळेत अगदी परफेक्ट अशी माळ तयार आहे.